नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 225 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक 9835 क्विंटल, कमीत कमी 1300 सरसंद्र 1550, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 1342 क्विंटल, कमीत कमी 100 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 7680 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1350, जास्तीत जास्त 1661 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11898 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 850, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.